महेश भैया डोंगरे पाटील यांच्या वतीने 1.5 लाख वारकऱ्यांना मोफत चिवड्याचे वाटप. मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश भैया डोंगरे पाटील यांच्या वतीने पंढरपूरकडे पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना सुमारे 1.5 लाख चिवड्याच्या पाकिटाचे मोफत वाटप करण्यात आले. गेली 19 वर्षापासून डोंगरे पाटील हे वारकऱ्यांची सेवा करीत असून याही वर्षी गुरुवारी 11 जुलै रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत स्वतः महेश भैया डोंगरे पाटील हे पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करीत असल्याचे दिसून आले. यावेळी मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक महेश भैया डोंगरे पाटील, हरिभक्त परायण रामभाऊ महाराज निंबाळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय मोरे, मातंग एकता आंदोलन संघटनेचे उपाध्यक्ष भारत लोखंडे, भागवत डुबल, विठ्ठल धनवे, विठ्ठल चोपडे, गणेश शिंदे, महादेव लोंढे, संतोष घोंगळे, ज्ञानेश्वर दिरगुडे, गणेश शिंदे, दत्ता देवकर, शिवाजी मुळीक, हनुमंत अवघडे, ऋषिकेश डुबल, योगेश शिंदे, तुकाराम सोनवणे, बिरुदेव दडस, मारुती पाचवे, पोपट पवार, दयानंद तळेकर उपस्थित होते.